नमस्कार. बाजार समितीचं टेंडर हे जानकी एंटरप्राइजेस कंपनीला मिळालेलं असतं, त्यामुळे जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश असतात. तेव्हा सर्व गावकरी हे वाजत गाजत ऋषिकेशला घरी घेऊन येतात. जानकी त्याचं औक्षण करते आणि पेढ्यांचा बॉक्स आणलेला असतो. जानकी सगळ्यांना पेढे देते. त्यानंतर ओवी म्हणते, आई मी माझ्या फ्रेंडला पेढे देऊन येऊ का? जानकी म्हणते, हो हो जा, तुझ्या पण फ्रेंडला पेढे नेऊन दे. कारण जानकीला माहीत असतं ओवी कुठे चालली आहे, ती सुमित्राला पेढे द्यायला चालली आहे हे जानकी ओळखून चुकते. त्यानंतर ओवी ही आनंदाने पेढ्याचा बॉक्स घेऊन येते आणि सुमित्राला म्हणते, आजी आजी हे घे पेढे, अगं आज बाबांना बाजार समितीचं टेंडर मिळालं. तेव्हा सुमित्रा काहीच बोलत नाही. तेव्हा ओवी म्हणते, अगं आजी तुझ्या मुलाने आज बाजार समितीचं टेंडर मिळवलं आहे, तुझा मुलगा आज जिंकला आहे. ते ऐकून सुमित्रा तो पेढा हातात घेते. सुमित्रा तो पेढा खाणार तेवढ्यात ऐश्वर्या आणि सारंग तिथे येतात. ऐश्वर्याने सारंगचे चांगलेच कान भरलेले असतात. तेव्हा ती पेढा खाणार तेवढ्यात सारंग जोरात ओरडतो, आई, आणि सुमित्राच्या हातातला तो पेढा खेचून घेतो आणि त्याचा चुरा करून फेकून देतो. आणि ओवी म्हणते, सारंग काका अरे काय केलंस हे? तेव्हा जोरात सारंग ओवीवर ओरडतो आणि म्हणतो, ए शांत बस गप्पे, तू काहीही बोलू नकोस, कशाला आलीस आमच्या घरात, चल निघ इथून. असं म्हणून ओवीच्या पण हातातला तो पेढ्यांचा बॉक्स खेचून घेतो आणि फेकून देतो. ते बघून ओवी खूपच घाबरते. सुमित्राला तर धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, सारंग काय करतोस हे तू? तेव्हा सारंग म्हणतो, आई काय गरज आहे तो पेढा खायची, अगं त्यांच्या विजयाचा पेढा तू खातेस, आपण हरलो त्याच्याबद्दल तुला काहीच वाटत नाही. ते ऐकून सुमित्राला काय बोलायचं ते समजत नाही. ओवी बिचारी घाबरलेली असते. ती रडत रडत जाते आणि तो पेढ्यांचा बॉक्स उचलते, त्यात एक एक पेढा टाकते आणि बाहेर पडते आणि पाठीमागे सारखी वळून बघत असते, कोणी माझ्याकडे बघतंय का. सुमित्रा येते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, बाळा तू आता घरी जा हा. आणि ओवी इकडे रडत रडत घरी येते. घरी आल्यावर घडलेला सगळा प्रकार जानकीला सांगते. ते ऐकून जानकीला धक्काच बसतो. त्या दोघींचं हे बोलणं ऋषिकेश ऐकतो आणि ऋषिकेश तसाच तावातावाने रणदिव्यांच्या घरी येतो आणि जोरजोरात हाका मारतो, सारंग रणदिवे, सारंग रणदिवे, आत्ताच्या आत्ता बाहेर ये. तेव्हा घरातले सर्वच जण बाहेर येतात. नानासुद्धा बाहेर आलेले असतात. ऋषिकेशचं ते रूप बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. ऋषिकेश सारंगला म्हणतो, काय रे छोट्या मुलीवर ओरडण्यात काय आली मर्दानगी, मर्दानगी काय असते ना ती मला दाखव. अरे छोट्या मुलीवर ओरडून काय मर्दानगी दाखवतोस, लाज नाही वाटत तुला? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मग काय गरज आहे तुमच्या मुलीला इथे पाठवण्याची आमच्या दारात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुमच्या घाणेरड्या तोंडातून माझ्या मुलीचं नाव देखील घेऊ नका, तुमची तेवढी लायकीच नाहीये. तेव्हा सारंग म्हणतो जोरात ओरडून, दादा दादा तोंड सांभाळून बोल, ऐश्वर्याला काहीही बोलायचं नाही हा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय करणार आहेस, बोललो तर मारणार आहेस, मार मार, आणि सारंगला ढकलून देतो. मग सारंग देखील ऋषिकेशला ढकलून देतो. अशी दोघांमध्ये चांगलीच हाणामारी जुमते. ते बघून घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सुमित्रा नाना तर घाबरून जातात. मुला मुलांच्यात भावाभावांच्यात ही भांडणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. सौमित्र त्या दोघांना सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण दोघेही ऐकत नसतात. ऐश्वर्या मात्र त्या भांडणाची मजा घेत असते. तिला खूपच भारी वाटत असतं. ती म्हणते, असंच झालं पाहिजे, रणदिवे एकमेकांच्या जीवावर उठले पाहिजेत. नालायक ऐश्वर्याचा हेतू कितीही वाईट असला तरी तो कधीही साध्य होणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.